Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण संख्यामालिका हा टॉपिक बघणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन आहे अहमदनगर पोलीसला विचारलेला, पुढील संख्यामालिकेत एक्सच्या जागी कोणती संख्या येईल? तीन, सात, पंधरा, एकतीस. ह्या एक्सच्या ठिकाणी काय येईल विचारले, एकशे सत्तावीस, दोनशे पंचावन्न आणि पाचशे अकरा. तर बघा इथं कसं दिलेलं आहे, तर ते सात कसे बनणार आहेत, तर तीन दोन्ही सहा प्लस एक काय होते सात. सातपासून पंधरा कसे होते, तर इंटू टू प्लस वन, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा. मग पुढे काय असेल, पंधरा दोन्ही तीस प्लस एक एकतीस. या पद्धतीने पुढील संख्या काय येईल मग, एकतीस दोन्ही बासष्ट आणि प्लस एक किती होईल त्रेसष्ट. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे sixty three, option number second. Next question आहे बघा अहमदनगर पोलीसला विचारलेला, एक हजार तीनशे एकतीस, दोन हजार एकशे सत्त्याण्णव, तीन हजार तीनशे पंच्याहत्तर, चार हजार नऊशे तेरा पुढे काय येईल? ते आपण बघितलेलं आहे, सगळ्या घनसंख्या आहेत. हे कितीचा घन आहे बघा, हा आहे अकराचा घन, एक हजार तीनशे एकतीस हा आहे अकराचा घन. पुढे दोन हजार एकशे सत्त्याण्णव हा आहे तेराचा घन. त्याच्यानंतर तीन हजार तीनशे पंच्याहत्तर हा आहे पंधराचा घन आणि नेक्स्ट चार हजार नऊशे तेरा हा आहे सतराचा घन. मग पुढे काय असेल, अकरा तेरा पंधरा सतरा, दोन दोनचा गॅप म्हणजे पुढे एकोणीसचा घन. एकोणीसचा घन किती असतो तर सहा हजार आठशे एकोणसाठ. कसं करायचं, तीन वेळेस गुणाकार. एकोणीसचा वर्ग माहिती आपल्याला किती, तीनशे एकसष्ट. त्याला अजून एकदा एकोणीसनं गुणाकार करा. एकोणीसशे का एकोणीस, हातचा आला एक, एकोणीस एक चौदा दशम, एकशे चौदा आणि एक पंधरा, हातचे आले अकरा, एकोणीस त्रिक सत्तावन्न, सत्तावन्न आणि अकरा किती झाले बघा, सात आणि एक आठ, पाच आणि एक सहा, किती आलं अडुसष्ट. म्हणून एकोणीसचा क्यूब किती असणार आहे सहा हजार आठशे एकोणसाठ. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा अहमदनगर पोलीसलाच विचारलेला, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल, नऊ, दहा, तेरा, अठरा, पंचवीस आणि पुढे विचारले. आपण डिफरन्स घेऊ बघा, नऊ पासून दहा झाले प्लस एक झाले, दहा पासून तेरा प्लस तीन, तेरा पासून अठरा प्लस पाच, अठरा पासून पंचवीस झाले प्लस सात. ह्या कसल्या संख्या आहेत, ह्या विषम संख्या आहेत बघा, एक तीन पाच सात. मग पुढे काय असणार आहे तर नऊ असणार आहे. मग नऊ ॲड करा, पंचवीस मध्ये जर नऊ ॲड केले तर किती येईल बघा, नऊ पाच चौदा, हातचा आला एक, चौतीस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे चौतीस, option number first. Next question आहे अहमदनगर पोलीसलाच विचारलेला, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? काय दिले, दोन नऊ अठ्ठावीस क्वेश्चन मार्क एकशे सव्वीस दोनशे सतरा तीनशे चौवेचाळीस. आता हे क्यूबच आहे बघा, हे दोन कसं आहे, एकचा क्यूब प्लस एक म्हणजे दोन, नऊ कसं आहे, दोनचा क्यूब आठ असते प्लस एक, अठ्ठावीस कसं लिहिलंय, तीनचा क्यूब सत्तावीस असते प्लस एक, मग पुढे काय असेल एक दोन तीन, मग पुढे काय चारचा क्यूब प्लस एक, चारचा क्यूब किती असतो चौसष्ट प्लस एक किती येईल पासष्ट. बघा पुढे तसंच आहे, पाचचा क्यूब एकशे पंचवीस प्लस एक, सहाचा क्यूब दोनशे सोळा प्लस एक दोनशे सतरा, पुढे काय सातचा क्यूब तीनशे त्रेचाळीस प्लस एक. म्हणून या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय असणार answer sixty five, option number first. पुढला क्वेश्चन आहे बघा पुणे ग्रामीणला विचारलेला, नव्याण्णव आहे, अठ्ठ्याहत्तर आहे, एकोणसाठ, बेचाळीस, क्वेश्चन मार्क, चौदा, तीन. तुम्ही राईट साईडकडून जाऊ शकता किंवा लेफ्ट हँड साईडकडून जाऊ शकता, जे तुम्हाला सोपं वाटेल ते. आपण इकडून जाऊ. नव्याण्णव पासून अठ्ठ्याहत्तर झाले, नंबर कमी झाला म्हणजे वजाबाकी झाल्या. बघा नऊ मधून आठ गेला एक उरला, नवातून सात गेले दोन उरले, एकवीस मायनस एकवीस. अठ्ठ्याहत्तर पासून एकोणसाठ झाला, नंबर कमी झाला म्हणजे वजा झालाय. अठरातून नऊ गेले नऊ उरले, सहातून पाच गेला एक उरला, मायनस एकोणीस. पुढे काय बघा, नवातून दोन गेले सात उरले, पाचातून चार गेला एक, मायनस सतरा. मग आपल्याला नंबर दिसायला बघा एकवीस एकोणीस सतरा, दोन दोन कमी व्हायला म्हणजे पुढे काय असेल मायनस पंधरा. मग बेचाळीस मधून पंधरा मायनस करा बघा, बारातून पाच गेले सात उरले, तीन मधून एक गेला दोन, इथे किती येईल सत्तावीस येईल. मग पुढे काय येणार आहे, पुढला नंबर ही चेक करू बरोबर येते का सिरीज पंधरा. मग पुढे काय असेल मायनस तेरा. मग बघा सत्तावीस मधून जर तेरा मायनस केले तर किती येत आहे चौदा, आला का पुढला नंबर. आणि पुढे काय असेल तेरा पासून दोन मायनस केलं अकरा, चौदातून अकरा गेल्यावर किती येते तीन उरते, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे सत्तावीस, ऑप्शन नंबर फोर. पुढला क्वेश्चन आहे बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. पुणे ग्रामीणलाच विचारलेला क्वेश्चन आहे. दोन आहे, सहा आहे, सोळा आहे, अडोतीस आहे, चौऱ्याऐंशी आहे, क्वेश्चन मार्क आहे, तीनशे अडुसष्ट आहे. तर इथं कसं केले, दोन पासून सहा कसे होते, दोनला दोन न मल्टिप्लाय केलं, दोन गुणिले दोन चार, त्याच्यात दोन ऍड केले किती झाले सहा. सहा पासून सोळा कसे होते, पुन्हा दोन न मल्टिप्लाय केलं, आता इथं दोन ऍड केले होते, इथं चार ऍड केले, बारा प्लस चार किती झाले सोळा. पुन्हा सोळा पासून अडोतीस कसे झाले, पुन्हा दोन न मल्टिप्लाय केलं, प्रत्येक वेळेस दोन दोन न मल्टिप्लाय केले. आता इथं किती ऍड केले सहा ऍड केले, दोन चार दोन दोन ऍड करत झालो एक्स्ट्रा आपण, इथं दोन होते पुन्हा चार झाले, आता पुन्हा सहा झाले, सोळा दोन बत्तीस, बत्तीस आणि सहा किती झाले अडोतीस. पुढे काय असेल अजून दोन न मल्टिप्लाय, अडोतीस गुणिले दोन, आता इथे किती ऍड करावं लागेल सहा प्लस दोन आठ ऍड करावं लागतील, अडतीस दोन्ही शहात्तर, शहात्तर प्लस आठ किती होते बघा चौऱ्याऐंशी आलं का. म्हणजे पुढे काय असेल आता चौऱ्याऐंशी गुणिले दोन करावं लागेल आपल्याला, चौऱ्याऐंशी गुणिले दोन, आणि इथं किती ऍड करावं लागतील आता इथं दहा ऍड करावं लागतील, किती येईल बघा चौऱ्याऐंशी गुणिले दोन किती येईल तुमचा आन्सर, बेचोक आठ बे आठ सोळा एकशे अडुसष्ट, त्याच्यात दहा ऍड करा म्हणजे आन्सर किती असणार एकशे अठ्ठ्याहत्तर, म्हणून पुढला आन्सर असणार आहे एकशे अठ्ठ्याहत्तर. पुढेही चेक करू आपली सिरीज बरोबर येते का बघा, एकशे अठ्ठ्याहत्तर गुणिले दोन करावं लागेल, बे आठ सोळा, हातचाला एक, बे सदी चौदा आणि एक पंधरा, हातचाला एक, बे एक बे एक तीन, तीनशे छप्पन. आता पुढे किती ऍड करावं लागतील, इथं दहा केले होते, पुढे बारा करावं लागतील, म्हणजे बारा ऍड केल्यावर तुमचं किती आलं पाहिजे तीनशे अडुसष्ट आलं पाहिजे. सहा दोन आठ, पाच आणि एक सहा आणि तीन आलं तीनशे अडुसष्ट, म्हणजे Number Series आपली बरोबर आहे, हे लॉजिक बरोबर आहे. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे एकशे अठ्ठ्याहत्तर. रायगड पोलीसला विचारलेला क्वेश्चन आहे बघा, काय तीस पंच्याहत्तर छत्तीस एकोणसत्तर बेचाळीस त्रेसष्ट. आता डबल क्वेश्चन मार्क आहे, ही अल्टरनेट सिरीज आहे. कसं आहे बघा, एक एक सोडून द्यायचे, तीस पासून छत्तीस झाले प्लस सहा केले, छत्तीस पासून बेचाळीस झाले प्लस सहा, मग पुढे काय असेल इथला पहिला जो काय क्वेश्चन मार्क असेल त्याच्या ठिकाणी काय असेल बेचाळीस मध्ये सहा ऍड करावं लागतील, तर बेचाळीस प्लस सहा किती येईल अठ्ठेचाळीस, म्हणून पहिल्या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी अठ्ठेचाळीस. आता प्रत्येक ठिकाणी अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस आहे, म्हणजे पहिल्या क्वेश्चन मार्कची व्हॅल्यू भेटली तुम्हाला अठ्ठेचाळीस. आता दुसऱ्या क्वेश्चन मार्कची व्हॅल्यू बघा, पंच्याहत्तर पासून एकोणसत्तर झाले, काय झाले मायनस सहा झाले, एकोणसत्तर पासून त्रेसष्ट झाले मायनस सहा, इथं पहिल्या ह्याच्यात प्लस होत होता, आता दुसऱ्या ह्याच्यात मायनस होईल, म्हणजे पुढला इथला जो काय सेकंड क्वेश्चन मार्क असेल तिथं काय असणार आहे त्रेसष्ट मायनस सहा, मग त्रेसष्ट मधून जर सहा गेले, तेरातून सहा गेले सात उरला, इथं राहिले पाच, म्हणजे किती असेल सत्तावन्न. म्हणून ह्या सेकंड क्वेश्चनच्या ठिकाणी सत्तावन्न असेल. म्हणून आन्सर किती आला आपलं अठ्ठेचाळीस आणि सत्तावन्न. कुठं दिसतंय बघा ऑप्शन नंबर फोर. हा रायगड पोलीसला विचारलेला क्वेश्चन आहे. पुढील पार्टमध्ये आपण राहिलेले क्वेश्चन बघणार आहोत. धन्यवाद.